Namskar mitranno, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे InfoMarathi24 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाची बातमी महागाई भत्ता आणि बेसिक सॅलरीमध्ये समाविष्ट होण्याबद्दल घेऊन आलेलो आहे. बातमी आहे, महागाई भत्ता मूळ वेतनात जोडला जाणार का? बघा सरकारने काय दिले उत्तर. मित्रांनो, काय दिले उत्तर हे नक्की बघूया, पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ जर कामाचा आणि महत्त्वाचा वाटला तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. मित्रांनो, महागाई भत्ता हा केंद्र किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा महत्त्वाचा भाग असतो. महागाईमुळे होणारा आर्थिक फटका कमी करण्यासाठी सरकार कर्मचाऱ्यांना डी ए देते. तसेच केंद्र सरकारच्या निवृत्ती वेतनधारकासाठी महागाई सवलत दिली जाते. साधारणतः जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्ता आणि डी आर यामध्ये बदल केला जातो. हा बदल जीवनमान निर्देशकांच्या म्हणजेच कॉस्ट ऑफ लिव्हिंगच्या वाढत्या किमतीनुसार केला जातो. मित्रांनो, आपण त्याआधी एक बघूया की महागाई भत्ता कसा ठरवला जातो, याबद्दल थोडंसं बघूया. मित्रांनो, औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशकाच्या म्हणजेच ऑल इंडिया कन्झ्युमर प्राइस इंडेक्सच्या बारा महिन्याच्या सरासरी टक्केवारीत झालेल्या वाढीवर महागाई भत्ता आणि डी आर ठरवला जातो. केंद्र सरकार प्रत्येक वर्षी एक जानेवारी आणि एक जुलैला या भत्त्यामध्ये बदल करते. जरी या बदलाची घोषणा नंतर केली जात असली तरी मागील कालावधीचा बकाया म्हणजे एरियर्स जोडला जातो. तर मित्रांनो, आता आपण बघूया की महागाई भत्ता मूळ वेतनात जोडला जाणार का? मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे डी ए आणि महागाई सवलत म्हणजे डी आर पन्नास टक्केच्या मर्यादेपेक्षा जास्त झाल्यास तो थेट मूळ वेतनात समाविष्ट होईल अशी अटकळ बांधली जाते. सहाव्या वेतन आयोगाच्या अहवालात हे स्पष्ट करण्यात आले आहे. तथापि यासाठी केंद्र सरकारच्या मंजुरीची आवश्यकता असते. सहाव्या वेतन आयोगाच्या अहवालात हे स्पष्ट करण्यात आले आहे. तथापि यासाठी केंद्र सरकारच्या मंजुरीची आवश्यकता आहे. मित्रांनो, पाचवा आणि सहावा वेतन आयोग यामध्ये डी ए मूळ वेतनात समाविष्ट करण्याची शिफारस केली होती. दोन हजार चार मध्ये या शिफारसीनुसार डी एचा पंचवीस टक्के भाग महागाई वेतनात जोडण्यात आला. त्यानंतरच्या काळात सेवानिवृत्ती फायदे आणि इतर भत्ते याची गणना याच पद्धतीने करण्यात आली. मित्रांनो, आता आपण बघूया की डी ए त्रेपन्न टक्के झाल्यानंतर आता पुढे काय होणार आहे. मित्रांनो, सध्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्केपर्यंत वाढला आहे. अशावेळी तो मूळ वेतनात समाविष्ट केला जाणार का, यावर सध्या चर्चासत्र सुरू आहे. माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात चर्चा सुरू असल्याचे सांगितले आहे. सरकारचा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही बातमी आणि माहिती?
तर मित्रांनो, कशी वाटली ही कामाची बातमी? जर बातमी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.